Rasika, ए रसिका, अगं अर्धा कप चहा मागितला होता, दे ना.
हो आंटी, हो थांबा जरा, घ्या चहा, घ्या चहा.
Thank you, thank you.
ए मधल्या कावळ्या, माझ्यासाठी आणलाय ना चहा?
अरे
शी शी शी,
काय रे ओंक्या, घाणेरडेपणा करतो.
Sorry.
थांबा मी दुसरा चहा आणते तुमचा.
अगं
तू आता पी, तो संपव आता चहा.
अगं ताई थांब जरा, अगं थांब, चहा बियाचं सोडून दे.
सारखं सारखं
बघ
काय.
आईने काय पाठवलेत बघ व्हॉट्सअपवर आपल्या लहानपणीचे फोटो.
आया लहानपणाचा फोटो हे सगळंच पाठवलं.
बघ बघ.
जुना अल्बम भेटला वाटतं आईला.
अक्का काय माहिती व्हॅलेंटाईन डेची साफसफाई करते की काय, काय माहिती.
ए ओंक्या, ओंक्या बघ ना यार, ओंक्या लहानपणी आपण किती लहान होतो ना.
असं काय हो ग ताई, मला मला कळतच नाही लहानपणी आपण एवढे लहान कसे होतो.
बघ ना किती लहान होतो आपण, एवढे एवढे एवढे.
म्हणजे एवढं लहान कोणीच नसतं लहानपणी, एवढं लहान कोणीच नसतं.
कधीच नाही. 8-9 फुटाचे असतात लहानपणी. <laughs> फालतू. अरे लहानपणी सगळे लहानच असतात की नाही ओंक्या?
ए ओंक्या, ओंक्या आईने ना प्रगती पुस्तकाचा फोटो पण पाठवलाय.
माझ्या
नाही नाही, माझ्या माझ्या हे बघ ना,
सातवीचा आहे ग.
मज्जाच वाटते ना.
चला, माझी बायको किमान 7वी पर्यंत शिकली आहे याचं प्रमाण आहे.
ओ
कोण वाटली तुम्हाला माझी ताई? कोण वाटली, कोण वाटली तुम्हाला?
नाही तो काय.
मार्क्स बघा तिचे, सातवीत मार्क्स बघा, हे बघा, मराठीत 77, गणितात बापरे 88, सायन्स मध्ये 97, 97.
होय होय, सातवीत हुशार होते मी.
बापरे, मला कळत नाही एवढी हुशार होतीस तू, तू का नाही सायन्सला ऍडमिशन घेतलं असेल? I really don't know, म्हणजे it out of my mind. म्हणजे
अरे मला सायन्सलाच जायचं होतं, पण घरातले सगळे म्हणाले कॉमर्सला जा, कॉमर्सला जा, म्हणून मग बीकॉम करायला लागलं मला.
घरातले नाही म्हणाले, मार्कशीट म्हणाल 47% होते तुला.
गप्पा बसा, गप्पा बसा, असू देत असू देत. सायन्सला गेली असतीस ना ताई, मोठी झाली असतीस, खूप मोठी सायंटिस्ट झाली असतीस, डॉक्टर रसिका असं लागलं असतं माहितीये.
काय सांगतोय
अरे नासामध्ये असली असतीस तू.
आ कुठे कुठे?
खरंच?
नासामध्ये. जी बाई माझ्या आयुष्याच्या सत्यानाशाला कारणीभूत आहे ती नासामध्ये. वा रे वा,
ओ वाटेल ते बोलू नका. काय सत्यानाश केला हो तुमचा? मी वाटेल ते बोलताय.
चिडू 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 नकोस, चिडू नको.
काय सत्यानाश केला म्हणजे? चिडू नको. काय वाटेल ते बोलते ती.
बर,
सत्यानाश नाही केला म्हणे. स्टेशनला उभी राहिली, एस दिसलं की प्रश्न पडतो हिला, अरे कर्जत आहे का कसारा आहे? अर्धा तास तिथेच थांबते, 4 ट्रेन जातात निघून.
ते मला हे
अजून विचार करते.
राहू दे, राहू दे, काही हरकत नाही, काही हरकत नाही, करू दे ना. अरे बुद्धिमान लोकांची लक्षणं आहेत ही, कळलं का?
काय?
छोट्या छोट्या गोष्टी का लक्षात ठेवतील ते?
ओंक्या, तिच्या डोक्यात नको ते नको भरवूस.
अरे नाही,
तुम्ही थांबा, तो काही नको ते भरवत नाहीये, त्याला कळतंय सगळं.
करेक्ट करेक्ट,
मी आहे, मी हुशार आहे, मी हुशार आहे.
तू आहेसच हुशार. म्हणजे
आणि मी आता ठरवलंय, मी कोणाचाही अन्याय वगैरे सहन करणार नाहीये.
कसला अन्याय रसिका?
मी आता ठरवलंय, मी करूनच दाखवणार आहे.
हा पण काय करून दाखवणार आहेस?
मी आता शास्त्रज्ञ होणार आहे.
ये बात, ये बात, तू हो गा हो, तू शास्त्रज्ञ हो, मी तुझ्या असा पाठीशी उभा राहीन असा.
रसिका, काय विचार करतेस तू? काय चाललंय तुझं? हा शास्त्र
मी विचार करते की मी आता कुठला शोध लावू, मी शास्त्रज्ञ म्हणून कुठला शोध लावू.
गुड गुड गुड,
ओंक्या
नीट विचार कर, नीट विचार कर.
नाही नाही रसिका, रसिका ऐक ऐक, कुठलाच शोध नको लावूस. चहा आण माझ्यासाठी जा, प्लीज प्लीज चहा आण.
नका ना असं वागू, नका ना असं वागू. नवरा म्हणून सपोर्टिव्ह राहा ना जरा भाऊजी. काय कर तू? ताई, तुला मर्क्युरी आणि परक्युरी माहितीये?
तुझ्या बापाने ठेवलं होतं मर्क्युरी परक्युरी. मेरी क्युरी आणि पेर क्युरी असे दोघं जण शास्त्रज्ञ होते. रेडिओ ऍक्टिव्हच्या ह्याच्यात त्यांनी खूप काम केलं. रेडिओ ऍक्टिव्ह साठी या मेरी क्युरी आणि पेर क्युरी आहेत ना, त्यांना नोबल प्राईज होतं.
एक्झॅक्टली, त्यावरच यायचं होतं मला. का होतं नोबेल प्राईज?
का होतं?
मॅडम क्युरी म्हणजे मॅडम मेरी क्युरींना का नोबेल प्राईज मिळालं? जगातल्या पहिल्या महिला झाल्या त्या नोबेल प्राईज मिळवणाऱ्या. का?
का का?
का? कारण त्यांचा नवरा यांनी तिला सपोर्ट केलं.
सपोर्ट केला.
हा हा, हे आणि हे हे बघा, हे चाल लाजीकर, हे हा सपोर्ट तुमचा.
ओंक्या नाही रे, ठीक आहे ठीक आहे, मला कोणी सपोर्ट केला नाही ना, मला काही फरक पडत नाही.
तू ग्रेटच आहेस.
कोर्टात ना मी नो बेल मिळवून दाखवते की बघ तू.
हा,
रसिका नाही रसिका, ए रसिका, नोबेल कोर्टात नाही मिळत. कोर्टात फक्त मिळते ती बेल.
आणि मग दारावर असते ती काय,
रसिका, ती डोर बेल,
आणि मग शंकराच्या पिंडीवर वाहतो ती,
ते बेल, ती भेळ,
आणि चाटवाला देतो ती.
आणि मग तो मोनीश आहे तो कोण,
तो बेहेल.
मग त्याने कुठला शोध नाही लावला ना?
तो कशाला मरायला शोध लावेल?
नाही
त्याला स्वतःच्या हाताचा शोध द्यायला लागलाय का सिनेमात? न्यूटनचा विषय होता, मोनिश बेलवर कुठून आला?
अरे पण न्यूटनचाच मुलगा मोनीश भेल ना.
हा
नूतनचा मुलगा आहे तो, नूतनचा, न्यूटनचा नाही.
मारू ना.
नूतन काजलची मावशी.
अच्छा, मग काजलने काय?
तिने काही नाही केलंय, ती फक्त ऍक्टिंग करते, तिने काही नाही केलंय, ती नाही लावत शोध.
काजलने कसला शोध नाही लावला?
नाही लावला.
मग तिच्या आधी मी शोध लावून दाखवते की नाही बघाच तुम्ही. मी लावणार आहे तिच्या आधी शोध.
ताई तू लाव,
कसला शोध लावणार आहे? नको ना, गप्प बस.
मी लावणार शोध.
नाही, शांत बस इकडे. चहा मागितलाय तो मिळत नाही, शोध लावते. कशाला लावायचा शोध?
तू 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 शोध लाव.
तुम्ही मला कमी समजू नका.
नाही नाही नाही, तू शोध,
तुम्ही बघा, मी जो काही शोध लावेन ना, जगाला दखल घ्यायला लागेल,
काय
तू शोध,
अख्ख्या जगाला दखल.
तू शोध लाव.
शोध काय लावणार आहे आपण?
एक मिनिट, एक मिनिट, मी असा शोध लावते ना.
आले आले काहीतरी आलंय डोक्यात.
आले आले आले.
हा आलंय डोक्यात, आलंय काहीतरी.
एक असं मशीन बनवते ओंक्या की त्या नवऱ्यांच्या तोंडासमोर धरलं ना की नवऱ्याच्या मनात काय चालू आहे ना ते बायकोला कळायला पाहिजे.
हा हा, इंटरेस्टिंग.
काय करायचंय? मशीन बनवायचं हिला. काय कसं असेंबल करतात, कसं कोडिंग करतात, कसं वायरिंग करतात माहितीये का हिला?
माहिती
शहाणपणा नुसता मला हे करायचंय, मला ते करायचंय, डोक्यात काय हे? ए, रसिका, ए ओंक्या कुठे गेली?
ऍडिशन घेतली म्हणजे चिडली आहे, चिडली आहे, कन्फर्म चिडली आहे.
नाही नाही,
तुमची वाट आहे, तुमची वाट आहे. आता घरी जाईल ती किंवा तुम्हाला डिवोर्स तरी देईलच, किंवा नाही फार फार तर पोलीस स्टेशन तर होणारच आहे.
ए गपरे, शांतरा,
पोलीस स्टेशन होऊ दे जरा, बरेच दिवस गेलो नाही भाऊजी पोलीस स्टेशन.
शांत. रसिका, रसिका काय, ए काय
तू काय करते, काय करतेस ताई? ताई काय करतेस ताई?
रसिका काय करतेस?
ताई तू तू फोन घेतलास भाऊजींचा?
माझा फोन
Don't disturb me.
भाऊजींचा फोन घेतलास?
काय करतेस मला सांगशील का एकदा प्लीज?
तू काय करतेस ताई सांग ना.
मला कळायला पाहिजे, मला शास्त्रज्ञ व्हायचंय ना, मग या सगळ्या मशिनरीज कशा बनतात हे मला कळायला पाहिजे, म्हणून मी सगळं उघडून बघणार.
हा हा, एक मिनिट थांब. ह्यांचा भाऊजींचा लॅपटॉप पण घे ना.
ए नाही रे ओंक्या, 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 लॅपटॉप नाही ओंक्या,
हा घे, हा घे, हा घे.
थांबा जरा, थांबा,
हे बघ, हे बघ,
ओंक्या, ए नाही रसिका, रसिका माझं,
तुम्हाला मदत होईल असाच संशोधन करणार आहे मी, जरा थांबा.
काय काय करते?
रसिका नको.
हे बघा, हा मिक्सर आहे, हा मिक्सर आणि हा लॅपटॉप दोन्ही मी जॉईन करणार आहे. हा, आणि त्यानंतर हे मिक्सरचं बटन असं फिरवलं ना की तुमचं ऑफिसमधलं काम आहे ना ते सुरू होणार.
ओके ओके okay ओके ओके.
हा, बटन असं अजून फास्ट केलं की अजून पटापट काम होणार.
ओ
आणि अजून मिक्सरचं स्पीड वाढवला का अजून स्पीडने काम होणार.
ताई ताई,
कळतंय का तुम्हाला? म्हणजे माझी चटणी आणि तुमचं ऑफिसचं लॅपटॉप मधलं काम दोन्ही एकत्र असं असं होतं की नाही? बघा तुम्ही, बघा.
बापरे बाबा, काय शोध आहे हा?
मी लावला तर मग करायचं.
काय, this is eureka, eureka आहे हे. मॅजिकल आहे ताई, ताई हे मॅजिकल आहे.
हे विम्झिकल आहे, हे कम्प्लीट विम्झिकल आहे.
हा काय
तुझ्या आईने हिला खेळवताना ऑले असं पाडलं होतं, पाडलं होतं का?
मी नव्हतो
बावळट ही बाई.
भाऊजी, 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 भाऊजी थांबा ना, भाऊजी.